नमस्कार हो.
नमस्कार.
मोठ्यानं बोलायचं. आपलं नाव काय?
तानाजी वाकसे.
गाव?
रेवनाळ.
रेवनाळ. ही मेंढ्या आपल्याच आहे का पाहुणं?
आपल्याच आहे त्या.
किती आहे त्या मेंढ्या?
40 वर आहेत की.
बर बर बर, चालतंय. आता मेंढ्या तुम्ही किती वर्ष झालं राखताय?
25 वर झालं.
25 वर्ष झालताय. 25 वर्ष झाले. मग मेंढ्याचं संगोपन केलंय. मग संगोपन करून तुम्ही काय काय हे फायदा केलाय? मग काय काय लग्न पोरांचे हे?
लग्न केले आहेत, घरं बांधले आहेत, जमिनी सफाई केले झाले की ह्यात मेंढराच्या वर.
म्हणजे कुठं नोकरीला न जाता, कुठं नोकरीला न जाता मेंढ्या जेव्हा चालू, ही मेंढी धनगरी लक्ष्मी बरोबर आहे.
मेंढराच्या वर चालू आहे.
बर बर, चालतंय. अजून ही खेळ आता हे तुम्ही करताय, ही पहिल्यापासून खेळ चालू आहे का आताच आहे?
कायमचा चालू आहे.
कायमचं चालू आहे.
कायम चालू.
तुम्ही बारका असताना पण हे खेळ करताय?
चालूच आहे.
पण ह्या वर्षी या येडके वस्तीवरती ही आता खेळ बंद झालेला, आता चालू तुम्ही केलाय. आनंदाची गोष्ट आहे. इथनं पुढे खेळ असाच चालू हो का कसं कसं?
असाच चालू करा.
चालू राहो. पण ही मेंढी माऊली देवा धर्मात सुद्धा मेंढीचं रक्षण केले, सांभाळ केले, तर आपण बी करायला पाहिजे.
होय.
बरं बरं, चालतंय. मेंढ्या तुमच्या सुंदर खेळल्या द्या. एकदा आपलं नाव सांगा पूर्ण.
तानाजी कृष्णा वाकसे.
गाव?
रेवनाळ.
तालुका?
जत.
जत, जिल्हा सांगली. या मेंढी धनगरी लक्ष्मी या चॅनलवरती वाक्षा पाहुण्यांना थोडक्यात माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.